परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते उत्तम दिग्दर्शक म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने मी काही त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर मला आमच्या अमिर खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय पण काय आहे विषय नाही पण त्याच्यामध्ये संभाजी महाराज मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे दाखवले होते वगैरे मी तेव्हा ट्रेलर पाहिला मग दुसऱ्याशी ते आले मला भेटायला अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतले असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्यात एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं तर बोलत नाही सेलिब्रेशनचं म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला टेकला लावताय आपल्याकडे काय आहे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाडून येतात सगळ्या बाबतीत पण म्हटलं काय आहे म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील आणि म्हटलं मध्ये काहीतरी लेझिम बिझिम नाचता बिस्तर म्हटलं काढून टाका म्हटलं ते म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो म्हटलं रिचर्ड आयटन बनवून ज्यावेळेला महात्मा गांधी पिक्चर केला आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलन येतात पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका मध्ये दिसलं की महात्मा गांधी दांडिया खेळतात कसं वाटलं असतं आपल्याला खर तर दिग्दर्शकाला टाकायचं पण असेल सीन पण महात्मा गांधींच्या आता एकच काठी असल्यामुळे दांडिया खेळता नाही आला दोन घेऊन असे असे चालले असते तर कदाचित आला असत सीन माहित नाही आपल्याला